संजय गावकर संजय पाटील संजय गावकर नागेश काटे मनीषा ताई पाटील शिखर गोटले अशोक जगताळे श्वेता ताई पाटील शरद जगताळे अक्षय कदम अमर चौकदार याच पीठावरील सर्वच मान्यवर उपस्थित बंधव बनले आज ते याच्या आधी आई भवानीला दर्शन घेऊन त्यांच्या समोर नतमस्तक होऊन आशीर्वाद घेऊन अमोल दादा आणि मी आणि सगळे संघटनेचे पदाधिकारी तुमच्या भेटीसाठी आलेलो आहोत लोकसभेला मोठ्या संख्येने मतदान करून आपण सगळ्यांनी महाविकास आघाडीला जी ताकद दिली आपण बद्दल विनम्रपणे तुमच्या सगळ्यांचे ती मनापासून आभार मानते <laughs> आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी जो गेल्या वर्षभरात तो संघर्ष करतोय आपल्या सगळ्यांसाठी एक अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आणि आपण सगळे स्वाभिमानी लोक मी मगाशी सक्षनाचं भाषण ऐकत होते सक्षनाने भाषणात बरेच मुद्दे मांडले शेतकऱ्याच्या व्यथा मांडल्या महिलांच्या महाराष्ट्र नाही का मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल तिने तिच्या भाषणात सांगितलं मला त्या योजनेची खरं या सरकारचं कौतुक वाटायला लागलं योजना चांगली आहे का तर हो चांगली आहे सर सगळी सरकार चांगलं काम करत पण ही योजनेचं टायमिंग बघा हे सरकारमध्ये तर दोन अडीच वर्ष झाले त्यांना कधीच बहीण लाडकी वाटली नाही लोकसभेच्या इलेक्शन नंतर ह्यांना बहीण लाडकी वाटायला लागली आणि तेवढंच काय त्यांना नात्या आणि व्यवहारातला फरकच कळत नाही यासारखा व्यवहारात पैसे असतात नात्यात प्रेम आणि विश्वास असतो नात्यामध्ये पैसे येत नाही आणि व्यवहारात पै प्रेम आणि नाते येत नाही आता तुम्हीच मला विचार करून सांगा जर व्यवहार करत असला आणि सगळ्यांनाच प्रेम करत बसला हो तर धंद्यात काय होईल आपलं संपून जाईल की नाही तसंच नात्याचं असतं ह्यांना असं वाटतं की एक बहीण गेली की दुसऱ्या बहीण येतील महाराष्ट्रातल्या महिला फार स्वाभिमानी आणि पंधराशे रुपये तुम्ही देत आहे रामकृष्ण हरी आभारी आहोत आम्ही पण तुम्हाला तर असं वाटत असेल की पंधराशे रुपये दिल्यामुळे लगेच नात्यात आम्ही वाहत जाऊ हा या सरकारचा गैरसमज आहे आणि आणखीन एक गैरसमज या सरकारचा झाला आहे की त्यांना असं वाटतंय की पंधराशे रुपये दिले की आम्ही आमच्यावर तुम्ही कुठलाही अन्याय करू शकता त्याचं कारण असं दोन सत्तेमधले आमदार काय म्हणाले एक आमदार असं म्हणाले की तुम्ही मतदानावर माझं लक्ष आहे मी म्हणत नाही आमदार म्हणतात की माझं बारीक लक्ष आहे दीड हजारचे तीन पण मी करू शकतो पण जर माझ्या लक्षात आलं इलेक्शन नंतर की हा पैसा हा माझा विरोधात मतदानाला वापरला गेला तर मी तुमचाच भाऊ आहे मी ते पैसे जसे दिले तसे परत घेऊ शकतो माझी विनंती आहे त्या आमदाराला तू घेऊन तर दाखव पैसे फार <laughs> कुणाचे नको एकाच बहिणीचे परत घेऊन दाखव बाकी मी काय त्याला म्हणत नाही पैसे देणार ना पंधराशे रुपये का तीन हजार रक्षाबंधनला मी चॅलेंज करते त्या व्यक्तीला आणि महाराष्ट्राच्या सरकारला जी नाती विकत घ्यायला निघाली आहे त्यांना की तुम्ही कुठल्या तरी एका महिलेचा फक्त तीन हजार रुपये काय जे तुम्ही दोन पाच जे काय हजार रुपये देणार असाल ते परत घेऊन दाखवा बास पुढे काय करायचं आपण बघून घेऊ बरोबर हा पहिला मुद्दा तिसरा आमदार काय म्हणतो दुसरं आमदार असे म्हणतात मी त्यांना ओळखत नाही पण ते यांच्या चॅनलमुळेच कळलं मला आणि पत्र पत्रकारांच्यामुळे कळलं की ते असं म्हणाले की माझं बारीक लक्ष आहे पैसे तर आम्ही आत्ता देणार तुम्हाला कुणाला माहिती होतं का की डिसेंबरमध्ये लिस्टची स्क्रुटनी होणार म्हणजे लिस्ट डिसेंबरमध्ये हो चेक केली जाणार हे कुणाला तरी माहिती होतं का मला तरी नव्हतं हो माहिती म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये इलेक्शन होणार त्याच्यानंतर डिसेंबरमध्ये लिस्ट चेक केली जाणार लिस्ट आणि बूथ हे चेकिंग करणार जर बूथमध्ये मतदान झालं त्यांना असलं तरच पैसे नाहीतर नाही पैसे एक तर त्यांचा गैरसमज आहे की त्यांचं सरकार येणार आहे या गैरसमजातून त्यांनी बाहेर पडलं पाहिजे हा पहिला मुद्दा आणि दुसरा मुद्दा की असं जर हे सरकार देणार असेल तर या राज्यातली एकही महिला त्यांना मतदान करणार नाही कारण महाविकास आघाडी तुमच्या अकाउंटला तुम्हाला लाईनिंग कटिवून पैसे देईल तुम्ही कुणालाही मतदान करा मतदानाचा आणि स्कीमचा काही नाही आता अनेक वर्ष काँग्रेसचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं मला सांगा आदरणीय पवारसाहेब आणि काँग्रेसचं सरकार असताना सात बारा कोरा केला तर नाही सरसकट कर्जमाफी झाली का तेव्हा कोणी तरी म्हणलं का की बघा सात बारा कोरा करतोय मतदान नाही झालं तर कोरा करणार नाही परत कर्जात टाकीन असं एक तरी माणूस म्हणलं का ती कर्जमाफी हा राजकीय विषय नव्हता ते इलेक्शन साठी नव्हतं शेतकरी अडचणीत आलं का त्याला मदतीसाठी केलं होतं आता गोरे साहेब ही त्यांच्या भाषणात म्हणाले की शेतकरी प्रचंड अडचणीत त्या एवढ्या आत्महत्या झालेल्या आहेत याच्यासाठीच आपल्याला सरकार बदलायचं कारण आत्ताचं जे सरकार आहे हे तुमच्या माझ्या सुखदुःखाचं सरकार दुधाला भाव आहे का नाही कांद्याला भाव नाही सोयाबीनला भाव नाही कपासाला भाव नाही कशालाही भाव नाही फक्त आपल्या बहिणींना काय त्यांना पकडायच बहिणीला पकड दे पैसे घे मतदार नाही चले का आम्ही फार स्वाभिमानी महिला आहोत आणि तुम्हाला जर वाटत असेल ती किंमत काय लावली बघा भाऊ बहिणीच्या नात्याला पंधराशे रुपयाची किंमत महिन्याला लावली बरोबर आहे काय अहो बहिणीचं प्रेम कधीतरी बघा ती काय पंधराशे रुपयासाठी तुमच्या प्रेम करत नाही ती मनापासून प्रेम करते त्याच्यात पैसे येतच नाही अरे भावाने मागितलं असताना ना तर सगळं देऊन टाकलं असतं काय पक्ष आणि चिंता काही मागितलं असतं तरी दिला काय खाली हात ऐनगे और खाली काय गठुडं घेऊन आले का गठुडं घेऊन जाणार आहे मला खरं सांगा तुम्ही सगळ्या महिला बघेल भावाला द्यायला दहा विचार कराल अरे एकदा पण विचार करायचा भावाने मागून तरी बघायचं त्यामुळे महिलांचा स्वभाव या सरकारला खटलाच नाही ते पिकाऊ आहेत ना म्हणून त्यांना वाटतं सगळेच टिकाऊ आहेत पन्नास खोके एकदम ओके तुमच्यासाठी आमच्यासाठी नाही आम्ही स्वाभिमानी तुमचे तुम्ही सगळे जसे इमानदारात ना आम्ही प्रामाणिक महिला आम्ही नात्यात कधी पैशाची वाट बघत नाही आणि दिले तर काय उपकार करत नाही स्वतःच्या खिशातून देत काय भाऊ बीज म्हणे काल देवेंद्रजी म्हणाले की ओवाळून डायरेक्ट कुणाला ओवाळणी देत आहे स्वतःच्या खिशातून देवेंद्रजी देतायत ओवाळणी आम्हाला आम्ही टॅक्स भरतो आमच्या चे टॅक्सचे पैसे या खिशातून या खिशात काय मोठं मारलं डाळीला टॅक्स आहे का टॅक्स भर जीएसटी भरता का नाही मुलांना बिस्किट घेता का नाही त्याला जी एस टी आहे का डाळ जे पॅक करून घेता त्याला जी एस टी आहे का तुम्हाला खाताला आहे का फर्टिलायझरला आहे ट्रॅक्टरला आहे बी बियाणाला आहे मग तांदूळाला आहे मग कशाला टॅक्स नाही आहे मला सांगा ना, ना। टूथपेस्टला आहे आणि जी वस्तू तुम्हाला रोज घरात लागते प्रत्येकाला टॅक्स आहे का नाही हॉटेलमध्ये जेवलं तरी टॅक्स हॉटेलमध्ये जेवलं तरी टॅक्स आमच्या बिचाऱ्या महिलांना तेवढ्या हॉटेलमध्ये त्या बिचाऱ्या कुठे जाता काय जाऊ ती साडीने तुम्हाला कामाचं काम तुमचे शर्ट आहेत ना एक हजार रुपयाचा आतला शर्ट घेतला तर पाच टक्के टॅक्स आणि एक हजार एक रुपयाचा शर्ट असेल तर बारा टक्के टॅक्स हा कुठला काय ना मला सांग लग्नाचा बस्ता बांधायला जाता ना तुमच्याकडे बस्ताच म्हणता ना त्या बस्तामध्ये पण प्रत्येक गोष्टीला वेगळा वेगळा टॅक्स अहो जीएसटी लावायचा काय होता एक देश एक टॅक्स म्हणजे सगळेच पाच टक्क्याला कशाला अठरा टक्के आता मी इथे मला सकाळी ग्रस्त भेटायला आले होते त्यांनी तर मला धरतीच बरवली म्हणजे सरकार म्हणजे खरंच बाई आता खरंच ह्या सरकारला घालवायला भारत लवकर वेळ आलेली त्यांनी मला असं सांगितलं की अनिल जगताप आहे ते इथे पुढे गेले हां इथे अनिल जगताप बसले अनिल जगतापांनी मला सांगितलं की धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या विविध विकास मागण्या याची आग्रही भूमिका म्हणून ते धरणी आंदोलन करताय आहे तर आपलं इन्शुरन्स आहे ना हे इन्शुरन्समध्ये सगळ्यात पुढे आहे हे केंद्र सरकार भाषणामध्ये ओल्ड पे ओल्ड पै आधीची जी स्कीम होती त्याच्यात तुम्हाला जर व्यवस्थितपणे जी आपल्या काळातली सरकारमध्ये होती त्याला तुम्हाला वीस हजार रुपये मिळायला पाहिजे आता एक नवीन त्यांनी नियमपत्रक काढलं आहे बघा हे पत्रक येते पत्रक या पत्रकाप्रमाणे धाराशिमधल्या ज्यांनी व्यवस्थितपणे इन्शुरन्स भरलाय त्यांना फक्त आपल्या काळात वीस हजार रुपये मिळाले असतील आता फक्त चौदाशे रुपये मिळणार आहेत बरोबर आहे माझं भाषण चुकत असेल तर मी थांबायला तयार आता जुन्यामध्ये वीस हजार नवीनमध्ये चौदाशे कुठलं सरकार तुम्हाला पाहिजे वीस हजार देणारं पाहिजे एका चौदाशे पाहिजे आणि हे सगळं आंदोलन ते लढतायत मी शब्द देते माझ्या आणि अमोलदाच्या विरोधात पुढच्या वेळी जेव्हा पार्लमेंट सुरू होईल पूर्ण ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आठचे आठ खासदार आणि महाविकास आघाडीचे खासदार पहिला विषय घेतील की ह्या देशातल्या शेतकऱ्याला इन्शुरन्ससाठी हा तुम्हाला हक्काचा पैसा मिळाला पाहिजे ही फसवणूक आहे आणि मला आश्चर्य वाटतं हे नोटिफिकेशन तीस एप्रिलचं आहे आचारसंहिता संहिता चालू असताना हे नोटिफिकेशन निघालं कसं म्हणजे हा पण गुन्हा आहे हा पण मी दाखल करणार आहे आणि मी पार्लमेंट सुरू वेस्वर वाट बघणार नाही आहे मी आजच पत्र लिहिणार या देशाच्या शेती मंत्र्यांना की हे काय आहे ही बनवा बनवी आहे आणि ही कुठेतरी थांबली पाहिजे आणि ह्याच सगळ्यासाठी आम्हाला मी ओमराजेंशीही बोलणार आहे कारण का त्यांच्याही मतदार आम्ही एकामेकाच्या मतदारसंघात डवळा डवळ दौड़ करत आहे प्रत्येकाचा मान सन्मान इथे ओमराजे इथे लोकप्रतिनिधी म्हणून आहेत त्याच्यामुळे मी त्यांच्याशी आज दुपारी इथून निघाले कारण का मी पुढे जाणार आहे लातूरची सभा मी पुढे जाऊन सुरू करतील तोपर्यंत जयंतराव आणि अमोलदादा येतील पण तोपर्यंत मी जातानाच ओमराजेंशी बोलणार आहे आणि महाविकास आघाडीच्या वतीने तुमच्या हक्काचे जे वीस हजार रुपये आहेत ते तुम्हाला वीस हजार रुपये मिळणार यांनी पंधराशे रुपयाचा खेळ केला आहे आणि हे अठराशे रुपये काढून घेतले हिशोब करा या सरकारचा आणि जयंतराव तुम्ही आम्हाला मार्गदर्शन घ्या कारण का तुम्हाला अर्थकारण आमच्यापेक्षा जास्त समजतं काल एका पत्रकारांनी मला विचारलं आता खरं खोटं मला माहिती नाही पण एका पत्रकारांनी काल मला असा प्रश्न विचारला की या ला महाराष्ट्र लाडकी बहीण योजनेला जो निधी येतो आहे तो निधी डी पी डी सीच्या फंडमधून काढून दिला जातो आहे अशी एक बातमी आहे आता तुम्हीच आम्हाला मार्गदर्शन करा कारण का तुम्ही अनेक वर्ष अर्थमंत्री होता इथे तर हा निधी नक्की उठून येणार आहे आणि नक्की असं व्हायला नको की तो दिवाळीपर्यंतच भाऊबीज नंतर टाटा बाय बाय असं नाही चालणार नाहीतर ते दोघांनी धमकी दिलीच आहे त्याच्यावर सगळ्या सरकारने काल जळगावमध्ये सांगितलं चिडून चिडून भाषणं करत होते की आम्ही असं नाही एवढा राग कशासाठी येतोय म्हणजे कुठेतरी गोलमाल आहे ना पोटातलं त्यांच्या ओठात त्या दोन बिचारे आमदारांकडून आणलं खोल झाला त्यांचा त्यामुळे जळगावमध्ये चिडून चिडून भाषण काल सगळे नेते करत होते पण माझी सगळ्यांना विनंती एखादी स्कीम जर आधीच्या सरकारने सुरू केली असेल तर के रेकॉर्ड करून ठेवा की कुठलीही चांगली स्कीम ही आम्ही कधीही बंद करणार नाही गुंजभर त्याच्यात आणखीनच सुधारणा आणू पण बंद करणार जो कष्ट करा आणि आम्ही येऊन पण सांगणार नाही की आम्ही तुमच्यावर फार उपकार करतो उपकार शब्द मला आवडतच नाही कोणी कुणावर उपकार करत नाही प्रत्येकजण माणूस की असते उपकार कसले करताय या सरकारला असं वाटतं की ते आपल्याशी बरं वागत आहेत म्हणजे उपकार करत आहे या सरकारचं नको मला सांगू दो फार जवळून पाहिलं या सरकारला मी ते कुणाचेच नाहीत ते एकामेकाचेच नाहीत टापले कधी व्हायचे त्यामुळे हे जे सरकार आता चाललंय ना हे सगळं त्या आईसचं आहे आईस म्हणजे बर्फ आईस म्हणजे आय सी ई इंग्रजीमध्ये म्हणतात सगळ्यांची पोरं इंग्लिश शाळेत जातात सगळ्यांना आईस माहिती आईस म्हणजे आय फॉर इन्कम टॅक्स सी फॉर सी बी आय आणि ई फॉर ईडी कशी माहिती सगळ्यांना मला खरं जागा पाच वर्षापूर्वी ईडी माहिती तरी होती का कोणाला आज जर विरोधात बोलला की लाव ईडी ईडी लावली वॉशिंग मशीन मध्ये घातला पक्षप्रवेश करून टाकला आणि विरोधात केला तू विरोधात बोलला ना तू नाही येत माझ्याबरोबर मा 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 दे। मा मा ना चला जेलमध्ये संजय राव जेलमध्ये ते नवाब जेलमध्ये अनिल देशमुख जेलमध्ये किती उदाहरणं तुम्हाला दिली आणि हा अरविंद केजरीवाल जेलमध्ये आता अरविंद केजरीवालना एवढी शुगर झाली होती हा बायको बापरे किती नर्वस झाल्या होत्या त्या त्यांना चक्कर आली या सरकारला असं वाटत नाही की त्या माणसाला डॉक्टर असा अरविंद केजरीवालांच्याबद्दल जो खोटा प्रचार भारतीय जनता पक्ष मित्र पक्ष मित्रपक्ष करतायत हा खरंच दुर्दैवी आहे त्यांचे खासदार आहेत संजय भाऊ संजय सिंग म्हणून सात महिने जेलमध्ये राहिले सात तरी बाहेर आले तरी भारतीय जनता पक्षाची लढतच राहते ते काय घाबरत नाही काल आम्ही एका कुठे होतो राहुल मोठेंकडेच होतो आणि राहुल मोठेंकडे कार्यकर्ता उभं राहिला आणि म्हटला ताई बिंदास बोला आम्ही कमी घाबरत नाही म्हटलं आम्हीही कोणाला घाबरत नाही ज्याला कर नाही त्याला डर कोणाचं मान सन्मान सगळ्यांचा करू कुणावर नाना पाटलांवर बोल आता कुणावरच बोलायचं नाही ठरलंय ना आपलं आता जेव्हा प्रचाराला येऊ तेव्हाच बोलू कारण आता पक्षाने निर्णय घेतलाय हा ते मला वाटतं अमोलदादा सांगतील ते अमोलदादा सगळ्यावर व्यवस्थित सांगतील काय बोलतील त्याच्याबद्दल जी इच्छा आहे तर अमोल दादा त्या दोन विषयांवर बोलतील म्हणला कुठे येईल हा तुम्ही म्हणला ही गोष्ट आहे की सीट कुणाला सुटणार आणि आपला उमेदवार कोण होणार याच्यावर पुढे जयंतराव सविस्तर बोलतीलच पण माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे जयंतराव मागच्या वर्षी आपल्याकडे न पक्ष होता न चिन्ह होतं आणि काहीच नव्हतं फकीर होतो आपण आता कुठल्याही मतदारसंघात गेलं तर मिनिमम चार ते पाच इच्छुक सगळीकडेच आहे मिनिमम हा चार ते पाच म्हणजे बघा एक वर्षात सबसे बडी ताकद लोकांना वाटतं स्वतःमध्ये जी स्वतःमध्ये नाही ती समय म्हणजे जी वेळ असते ती वेळ एक वर्षापूर्वी तुम्हाला तुमच्या सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे मग मगाशी मेहबूब बद्दल वगैरे आणि सुनील बद्दल सक्षना बोलत होती सक्षना तुम्ही बोलले आहे खरं आहे अनेक पदाधिकारी विस्कळीतपणे झाले आणि ज्या चुकीच्या पद्धतीने आपला पक्ष आदरणीय पवारसाहेबांकडून हिसकावून घेण्यात आला पक्ष फुटलेला नाही पक्ष त्यांनी हिसकावून नेलेला आहे ज्या माणसांनी पक्ष स्थापन केला आता मला सांगा तुमचं घरात आता कुणाच्यावर नावावर तुमची जमीन आणि घर वडिलांच्या तुम्हाला ईडीची नोटीस पाठवते द्या मला तुमचं घर मग कोर्टात जाल का नाही माझ्या विरोधात जाणार मग मी कोर्टात कशाबद्दल रेल्वे कुठून पाहिजे तुम्हाला रेल्वे हा हा मगाशी मला त्या मुलांनी दिला तुम्हाला कमी मोबदला आला आता बघा कालचं बरं झालं तुम्ही हे बोलला कालच कोर्टाने मोबदल्याबद्दल बोलले काल सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं महाराष्ट्र सरकारला की तुम्हाला जर गरीब कष्ट करणाऱ्या मोबदलाला द्यायला पैसे नसतील तर तुमच्या या सगळ्या इलेक्शनच्या स्किमेत ना त्याच्या सगळ्यावर फुली मारू असं कोर्टाने सांगितलं आहे कोर्टाचे आभार मानले पाहिजेत आपण कारण हे सगळं जुमलेबाद सरकार चाललं आहे सगळं विधानसभा केंद्रबिंद मी तुम्हाला शब्द देते मी ओमराजेंशी पण बोलीन मी अमोलदादा आणि ओमराजे आम्ही तिघंही मी रेल्वे मंत्रालयाशी बोलते आणि तुम्हाला न्याय मिळवून देते फक्त मला सगळे कागदपत्र काय सगळे रस्ते पण तो मगाशी मला पत्र दिलं तोच रेल्वेचा ना काय बारा एकर जमीन तुम्हाला काहीच मोबदला मिळाला नाही ठीक आहे मला वाटतं त्यांच्या आपल्या संघटनेतला कोण त्यांच्याजवळ जर राहत असेल तर त्यांनी तो विषय घ्यावा मी स्वतः लक्ष घालीन अश्विनी वैष्णव रेलमंत्री आहेत मी स्वतः रेलमंत्र्याशी बोलून मी तुम्हाला त्यांचं माझं बोलणं झालं की मी फोन करून तुम्हाला कळवीन तुमचा नंबर मला द्या मी आहे ना नक्की द्या दिलं एकाने दिलं आहे एकाचं एका आलं आहे तुमचं सगळ्यांचं मिळून लेखी निवेदन द्या दे चारी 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 चारी, मी देते अश्विनी वैष्णवांचं फार लक्ष आहे महाराष्ट्रावर इंचार्ज आहेत भारतीय जनता पक्षाबरोबर आले इथे फिरायला तर काय करायचं मी सांगायची गरज नाही मी करून घेतो हा करते पण आज आता दोन वाजले बराच उशीर मी स्वतः लक्ष घालीन एक तुम्ही काय काळजी करू नका पंधरा लाखाला प्लॉट घेतला होता एखादी दादा फक्त चाळीस आणि पंचवीस ला हजार रुपये फक्त द्यायला असं मी कलेक्टरशी पण मी कलेक्टरशी पण बोलते आणि रेल्वे मंत्रालयाशी बोलते तुम्ही काही काळजी करू नका जोपर्यंत तुम्हाला मोबदला मिळत नाही तोपर्यंत आपण त्यांना काम करू देणार नाही झालं तर लाख मोबतला त्यामुळे मी रेल्वे मंत्रालयाशी सविस्तर बोलते बराच उशीर झाले दोन वाजले त्यामुळे मी फार वेळ घेणार नाही पण आपण जी या संघर्षाच्या काळात महाविकास आघाडीच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचे आभार मानून लातूरला जायला परवानगी द्या एवढीच विनंती करून आपली रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र जय आघाडी गरजा हिंदुस्थान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन प्रेस करा